शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 11 ऑगस्ट 2024 रविवार. आजपासून राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार पावसाला तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये नागपूर, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठी अतिवृष्टी होऊ शकते. तसेच विदर्भातील इतर ठिकाणी पाहिले असता अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाण्याच्या परिसरामध्ये फार काही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र तरी देखील ढगाळ वातावरण आणि एक दोन ठिकाणी यातील हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, त्यासोबतच मराठवाड्यात देखील आज पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळेल. दुपारपर्यंत बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागात तापमानात वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल, तर काही परिसरामध्ये हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. तसेच इकडे कोकणामध्ये पाहिले असता कोकणात मात्र जोरदार पावसाचे वातावरण आज येत्या काही तासांमध्ये निर्माण होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, वलसाड, वसई विरार, कल्याण डोंबिवली, रत्नागिरी, रायगडच्या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये आज देखील हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये देखील आज रात्री आणि उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.